चला लाईक करा, सर्वांना विनंती आहे. चला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. किरण दादा आलेले आहेत, जय शिवराय म्हणत आहेत. धन्यवाद. जय शिवराय किरण दादा. आपलं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? मी मस्त आहे, आपणच कसे आहात? लाईक देखील करायचं आहे. दोन जण वॉचिंगला आहेत, कमेंट करा. खूप छान, धन्यवाद. जेवण झालं आहे का? मका लागवड चालू आहे दादा. मका लावत आहेत का? छान किरण दादा. पाऊस आहे का तुमच्याकडे? तीन जण वॉचिंगला आहेत, कमेंट देखील करायचं आहे. पाऊस चालू झालेला आहे, आपण बघू शकताय पाठीमाग पाऊस चालू आहे आणि आपण लाईक देखील करायचे, कमेंट करायचं आहे. आपल्याकडे पाऊस आहे का? हो आहे ना दादा, पाऊस चालू आहे सध्या. काल वारवा होता दादा. हो का? तीन जण आहेत वॉचिंगला, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. आपले गाव कोणतं सांगितलं दादा? मी नगर जिल्ह्यातला आहे, अहमदनगर.
चार जण आहेत, लवकरात लवकर कमेंट करा. बघू शकताय पाठीमागं दुकान आहे आपलं आणि पाऊस पण चालू आहे. आपण बघू शकता ही पार्किंग आहे. पार्किंगमध्ये गाड्या देखील तुम्हाला दिसत आहेत. सहा जण आहेत, सहा जण वॉचिंग करत आहेत. लवकरात लवकर कमेंट देखील करा. आपण थोडंसं नगरच्या एक ताई आहेत, ते पण छान व्हिडिओ बनवते. कोण आहेत त्या? लवकरात लवकर कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच समजणार आहे आणि आपला तेरा जण वॉचिंग करत आहेत, देखील कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय आपल्याला काही कळणार नाही आणि आपण तुम्ही सपोर्ट करत आहात पण कमेंट करत नाहीत. चॅनल चॅनलवरती व्हिडिओ बघत आहात. आपल्या सर्वांचं मनापासून आभार. त्याचा चॅनल आहे राजू दादा. म्हणजे नेमकी काय म्हणत आहात किरण दादा तुम्ही? सानूताई आलेले आहेत. काय समज काय समजणार आहे म्हणजे? काहीच समजणार नाही. नेमकी तुम्ही असं काय बोलत आहात ताई? किरण दादा, वैशाली ताई साहेब आले. वैशाली ताई नाही त्या, सानूताई आहेत. दादा काय करता? काय पण नाही ताई. बघू शकताय गॅरेज वरती आहे, पाठीमागे गाड्या आहेत. हे आपलं गॅरेज आहे, गॅरेज वरती मी आहे. तिकडे बघा सगळीकडे गाड्या बिड्या आहेत. किती छान वाटतं गाड्यावर बघितल्यानंतर.
कमेंट केल्याच्या नंतर काय समजणार आहे तसं नाही. कमेंट केल्याच्या नंतर कसं असतं, मला समजन की तुम्ही कुठून आहात असं मी सांगत होतो. पण तुम्ही गैरअर्थ घेऊन फक्त शब्दाचा अर्धच अर्थ घेतला आहे ताई. कमेंट केल्याच्या नंतर मला देखील समजणार आहे की कुठून बोलत आहेत हे, असं मी बोलत होतो. सोळा जण वॉचिंग करत आहेत. खाली यायचंय, कमेंट करायचंय आणि सगळ्यात आधी लाईक देखील करायचं आहे. किरण दादा नमस्कार करत आहेत ताई. किरण दादा आपल्याला गॅरेज मस्त म्हणत आहेत किरण दादा. किरण दादाला धन्यवाद देखील मी देणार आहे, कारण त्यांनी लाईक देखील डन केलेला आहे. आणि आपल्या चॅनलवरती जे काय सबस्क्रायबर आहेत आणि चॅनलला जे काही सपोर्ट करत आहेत त्यांच्यासाठी देखील पर्सनली आभार. गैरअर्थ नाही दादा. हो का ताई? मग कसं आहे? एक लाईक दिसत आहे ताई, तुम्ही पण लाईक डन करायचे आहे आणि साईडचं घंटीचं बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे माझी लाईव्ह जर मी सुरू केली तर मी शंभर टक्के तुम्हाला नोटिफिकेशन पडणार आहे. तेरा जण वॉचिंग करत आहेत, पण खाली काय यायचं नाव घेत नाहीत, कारण त्यांना काय खाली आल्यावरती बांधून टाकत काय? आम्ही बांधून नाही टाकणार तुम्हाला. बांध के नहीं रखेंगे. दो लाइक डन हो गई. लाइक डन किया ताई, thank you. आपने लाइक डन किया और हम पे एहसान कर दिया. आपलं मनापासून आभारच व्यक्त करण, कारण जॉईंट लाईव्ह आहे दादा, जॉईंट लाईव्ह चालू आहे. तुम्हाला जॉईन व्हायचं आहे का? मग लिंक टाकलेली आहे, लिंकवरती क्लिक करायचं आणि लवकरात लवकर जॉईन व्हायचं. आपण सर्वांनी कमेंट देखील करा. चौदा जण वर लाईव्ह वरती आहे आणि फार दिवसांनी लाईव्ह घेतल्यानंतर बी थोडासा चॅनलवरती थोडंसं दुर्लक्ष झाल्यामुळं आपली सर्वांची माफी मागत आहे की कारण थोडं कामाचं लोड जास्त असल्यामुळं मला काय व्हिडिओ जास्त टाकता येत नाहीत आणि चॅनलवरती लक्ष काय देता येत नाही. पण आजपासून डेली व्हिडिओ आणि चॅनलवरती लक्ष देखील देण्याचा प्रयत्न करीन आणि आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणि कॉमेडी असेल किंवा लोकांचं शंभर टक्के सांगण्याचा आपल्याला प्रयत्न देखील करणार आहे. का ताई, जात आहेत तर जा, नो प्रॉब्लेम. सतरा जण वॉचिंग करत आहेत. कमेंट देखील करा. कमेंट केल्याच्या नंतर मला पण कळत आहे की तुम्ही कुठून आहात आणि सपोर्ट करत आहात ते पण. Thank you किरण दादा, नो प्रॉब्लेम. भेटू परत शंभर टक्के. आपले व्हिडिओ नक्कीच वॉच करत जा, कमेंट आणि लाईक करत जा. दहा मिनटं झालेले आहेत, लवकरात लवकर कमेंट करा. बारा जण वॉचिंग करत आहेत, कमेंट करा, बोला. खूपच छान आहेत दादा तुमच्या कविता, एकदम भारीमध्ये असतात. खूप छान आणि सुंदर अशा कविता तुम्ही बनवता, खूप छान. आपण जॉईन लाईव्ह पण घेण्याची हे करू, जॉईन लाईव्ह पण घेत जाऊ आपण, कारण लाईव्हचा एक फिक्स टाइम ठेवावा लागणार आहे, कारण दोन ते तीन दिवसाला लाईव्ह घेणं गरजेचं आहे, ती घेतलीच पाहिजे. Thank you किरण दादा, आपले पण आभार. सुखी समाधानी आणि आनंद राहा. Thanks.
दिस आड दिस गेला, थोडे सुखे थोडे ओले, बनाची बोले बन आभाळाला बोले. तू वडाची पारुंबी दोन्ही भराला जुळते, मन माहेर सासर पांग बापाचे फेडते. ते बापाला कळाले, त्याचे काळीज जळाले, तिला छातीशी धरून त्याने टिपूस गाळले. दुःख आड दुःख गेले, थोडे सुखे थोडे ओले. कोणाची पारुंबी. जीवन. चला तर सगळ्यांना बाय. आता सर्वांचं चला बंद करण्याचा टाइम झालेला आहे, समाप्त म्हणून.